हॅलो टू फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला म्हणलं एक दुकानावर बसल्या बसल्या एक व्हिडिओ टाकूया म्हणलं तुमच्यासाठी. एक खूप जुनी गोष्ट आहे, आमचे आजी आजोबा सांगत होते, म्हणजे पंजोबांनी पंजोबाच्या काळातले आहे, पण आजी आजोबा सांगत होते. तर गोष्ट अशी आहे ती हे भूत भूत असतंय असं म्हणतात, पण आपल्याला तर काय हे नाही आहे, पण ते पहिल्याचे लोक सांगत होते, त्याच्यावरून पहिल्याचे लोक म्हणजे आम आमचे आजी आजोबा सांगत होते, ते पंजोबाच्या काळातलं आहे विषय तो. तर असा आहे विषय, भूत भूत होतं असं बोलतात. तर ती आम्ही ऐकायचो लहानपणी, म्हणजे सांगायचे आजो आज आजी आजोबा. तर ती कशी अशी गोष्ट होती भूताची. तर भूतं आहेत, तर ते भूतं कसे भेटायचे, काय बोलायचे ती बघा ऐका. आमची आजी सांगायची, आम्ही ध्यान देऊन ऐकायचो. तुम्ही पण ध्यान देऊन ऐका कसे आहेत. तर आमचे आजोबा, आ आजोबाचे पप्पा म्हणजे पंजो पंजोबा, तर ते पहिल्याच्या काळात काय लाईटी बिटी नसायच्या. तर ती शेती शेतीमध्ये जायचे झोपायला. शेतामध्ये धान्य असायचं, धान्य रास वगैरे झाले की भरपूर दिवस तर घरी आणत नव्हते. मग ती धान्य हे सगळं सांभाळण्यासाठी जायचे शेताकड. आज पंजोबा जायचे, तर असं गेले भरपूर दिवस, तर असं जायचे धान्य म्हणजे राखण्यासाठी, त्याला कोण घेऊन जाऊ नये, चोरी करू नये म्हणून असं जायचे शेतामध्ये. असे जायचे आणि रात्रभर हे जाळ करायचे, लाकडं मोठमोठे लावून जाळ लावून तापत बसायचे. आजूबाजूला पण शेतात भरपूर माणसं राहायचे, ते पण असंच राहायचे. गिराईक येते मध्ये मध्ये. तर आजूबाजूला पण शेतकरी असायचे सर्व असे भरपूर. तर पहिल्याच्या काळात शेतातच राहायचे जा जास्त. तर तो यायचा, मग क्लिअर दिसत नव्हता माणूस यायचा, त्याचे पाय काय उलटे होते असं बोलायचे. जास्त दिसत नव्हता, धुंदल धुंदलच दिसायचा, चेहरा क्लिअर दिसत नव्हता आणि कपडे तर बिलकुलच न नसायचे अंगावर. तर असं ये येऊन बसाय बसायला लागला, बोलायला लागला माझ्या पंजोबाशी. सर्व काही बोलाय बोलायचा, मग जेवला का, काय खाल्ला, काय असं सर्व काही बोलत बसायचा मग. आणि मग पंजोबा फेरी मारायला गेले शेताच्या बाजूनं, तर त्यांच्याबरोबर पाटी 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 बोलत जायचा. असंच रोज करायला लागला मग. मग तापत मग तापाय बसले की तापत बसायचा. रोज ताप तापायला असं बसायचा, झाडाच्या आजूबाजूला बसायचे दोघं बोलत बोलत बोलत. आमचा पंजोबा भ्यायचाच नाही म्हण बिलकुल. ते तो जो विचारल त्याचं उत्तर देत बसायचा म्हण. जे विचारल त्याचं बराबर उत्तर द्यायचा, पण भ्यायचाच नाही म्हण. त्यांना तर माहीत होतं हे हाय तो माणूस नसून दुसरा कोण आहे असं त्याला माहीत होतं, म्हणजे पंजोबाला माहिती होतं. तर पंजोबाला सर्व माहीत होतं. तर बसायचं असं बोलत तापत बसायचे. मग ते पंजोबाला माझ्या झोप यायची, तर चल मला आता झोप येते, मी झोपतो म्हणला म्हणायची ती. तर तुम्ही चला तर मग गिरायक येते मध्ये. तर तापत बसून बसून मग माझ्या पंजोबाला झोप यायची. झोप आले की चल मला झोप आल्या म्हणलं की झोप तू, मी राखत बसतो, तुझं धान्य राखत बसतो, तू झोप म्हणायची म्हणायचा म्हणतो माणूस पुढचा. असं करत करत रोज व्हायचं. मग रोज असं थोडे दिवस गेल्यावर मग मग बोलायला लागला, चल म्हणायला लागला की तो कुस्ती खेळूया आपण, चल बोलायला लागला तो पुढचा माणूस माझ्या पंजोबाला. असं बोलायला लागल्यावर मग माझे पंजोबा बोलले, मला नको बाबा, मला येत नाही म्हणायचे. मग असंच रोज मग अजून अजून रोज रोज किरकिर लावायला लागला, चल कुस्ती खेळू, चल कुस्ती खेळू, असंच बोलायला लागला रोज. तर आता पंजोबा कंटाळले. एक दिवशी एक सळया मोठा आणले त्यांनी, येण्याच्या आधी लाल लाल तापून ठेवला त्या लाकडाच्या आरामध्ये. मोठा सळया आणून लाल तापवून ठेवला लाकडाच्या आरामध्ये, तर लाल लाल झाला. तो आला आला आणि बसन लागला बोलायला. आधी काय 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 दुसरंच काहीतरी बोलत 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 मग लास्टला बोलायला लागला, चल कुस्ती खेळू. नाही नाही बोलले पंजोबा, नाही बाबा तू रोज रोज नाही बोलतोस, चल कुस्ती खेळू, चल कुस्ती खेळू, असं बोलायला लागला पुढचा माणूस तो. नाही बोलले त्यांनी, जबरदस्ती करत होता, चल कुस्ती खेळू खेळू हेच शब्द बोलायचा सारखाच. कुस्ती रोजच बोलायला लागला. आता ह्यांनी कंटाळल्यावर ते सळई गरम करून ठेवले. कंटाळा आला त्यांना रोज रोज बोलून, नाही म्हणून नाही म्हणून. मग ह्याला हे पाक मला काय करतो कुस्ती खेळ बोलतो, तर काहीतरी मला करेल माझ्या जीवाला, माझ्या पंजोबाला असं वाटलं. कुस्ती खेळायला सांगतो तर काहीतरी करेल माझ्या जीवाला आता ह्यो, म्हणून त्यांनी घाबरले. मग घाबरून मग ती सळया मोठी सळई आणून काप तापून लाल ठेवली. आला म्हण चल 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 कुस्ती खेळूया बोलायला लागल्याबरोबर सळया काढले, पाठी पकडला आणि तो असा बसला होता तर सळया काढून खालून असं टेकवला त्यांना. आदर बसल्याला ब बसल्याला तो खालून टेकवला. टेकवल्याबरोबर अशी जोरात वरडला, मग चिर चिक मारली त्या माणसाने पुढच्या, भरपूर जोरात वरडला. मग वरडला तसा ते पळ काढला. पळ काढल्याला बी दिसला नाही तेवढं, फक्त वर वरड वरडला एवढंच माहीत त्यांना. पळ काढला गेला तर तो तरी पण आजोबा ते पण आजोबा भेट नव्हते, रोज जायचे तरी पण जायचे. पण तेव्हा जेव्हा तो सळयाचा चटका दिला तेव्हापासून तो माणूस यायचा बंद झाला. तर अशी कहाणी होती. पहिल्याची माणसं भेट नव्हते बिलकुल. आणि भूतकेत असं काय साया म्हणतात, तो होता म्हणतात, पण आपल्याला तर काय दिसला नाही. पण ते पहिल्याची माणसं बोलतात म्हणून आपण ऐकून तेच कहाणी टाकली. चला मग ऐका व्हिडिओ कसा आहे ते, मजेशीर आहे थोडासा. चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.